माझे नाव शिवानी दशरथ पाटील. माझे नाव ईश्वरी दत्तात्रय पाटील. आमच्या स्टॉलचे नाव चला शिकूया. इथून तुम्हाला शुद्ध व अशुद्ध शब्द शोधायचे आहे. ते अशा प्रकारे की हे मृत्यू.
मित्रांनो, आमच्या स्टॉलचं नाव चला शिकूया. आता पहा, इथे समानार्थी शब्द शोधायचे आपल्याला. इथे दिलेले माय, मातोश्री, माता.
नमस्कार मित्रांनो, आमच्या स्टॉलचे नाव आगळ जत्रा.
मित्रांनो, आमच्या नाटकाचे नाव रामश्याम.
काय गं आई? आम्ही कोणतेही पुस्तकमध्ये गोष्टींची खूप गोष्टी असतात, ते आम्ही वाचतो. आमच्याकडे खूप गोष्टींची पुस्तके आहेत आणि आमच्या वर्गात खूपच गोष्टींची पुस्तकं आहेत. आम्ही ते दररोज वाचतो.
नमस्कार, माझे नाव हर्षद शरद बोरसे.
नमस्कार, माझे नाव भावेश मनोज शिरसाट.
आम्ही हे चित्र, आमचे चित्रकार होणार आणि आमचे हे आम्ही बटाटे, भेंडी असे पानांचे हे बनवले, साचे बनवले. आणि आपण स्प्रे पेंटिंग करताना हे आपण हे वापर करणार, याच्याने आपली पेंटिंग सेटिंग कलर.
कलर हे असे आम्ही चित्र काढले आहे.
दाखव.
भर देना, जब नजदीक से देखे तो खुशियों के आंसू आए, तू नजरों को वो मंजर देना।
खूबी एक ही एक दिन मिटाएगी।
हजार खामियां
करके।
नमस्कार. आमच्या वर्गात जेव्हा हिंदी आणि मराठी विषयाचे सर किंवा मॅडम येतात, तेव्हा आम्हाला कविता सादर करायला लावतात आणि आम्ही कविता खूप सुरातालात बोलून त्यांना सादर करीत दाखवतो.
आमच्या शाळेत जेव्हा काव्यगायन स्पर्धा असते, तेव्हा आम्ही वाद्यांचा उपयोग करतो.
आम्ही तुम्हाला आता एक सुंदरसं गीत गाऊ. आज सकाळचा जेवण.
माझ्या स्टॉलचे नाव चला शिकूया. माझे नाव सृष्टी अरुण पाटील. माझे नाव लावण्या. तर चला, आपण आज नाम हे पाहूया. खालील दिलेल्या परिच्छेदातील नाम शोधा व आधारित.